नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण आवळ्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. अर्धा किलो घेतलेले आहेत मी आवळे आणि पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेत पाण्याने, त्याच्यानंतर पुसून घेतलेत फडक्याने, कोरडे करून घ्यायचेत पूर्ण. आता हे आवळे आहेत ना आपल्याला किसून घ्यायचे आहेत आणि आवळा घेताना आहे ना चांगला हिरवागार आवळा घ्यायचा आणि मोठ्या साईजचा आवळा घ्यायचा, म्हणजे आपल्याला किसायला सोपा जातो. बारीक आवळे घेतले तर आपला किसनीमुळे हात कापू शकतो, म्हणून मोठे आवळे घ्यायचे. तर आता हे आवळे सगळे किसून घ्यायचेत, हे बघा ह्या पद्धतीने. आणि बारीक किसनी वापरायची, जास्त जाड किसनी वापरायची नाही. आपले आवळे किसून झालेले आहेत. तर जवळजवळ 100 ग्रॅम याच्या बिया निघाल्या, तर 400 ग्राम आवळ्याचा किस झालेला आहे. आता किस आपल्याला ज्या भांड्यात शिजवायचा आहे ना त्याच्यात काढून घ्यायचा आहे पहिल्यांदा आणि भांडं जाड वापरायचं. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो मी खडी साखर घेतलेली आहे आणि खडी साखर ना पहिल्यांदा फोडून घ्यायची. खडी साखरेच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण खडी साखर आपल्या घशासाठी चांगली आहे म्हणून मी खडी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जे वापरायचं आहे ते वापरा, साखर किंवा खडी साखर. हे बघा आपली खडी साखर फोडून झालेली आहे. खूप बारीक फोडण्याची गरज नाही कारण आपल्याला शिजवायची आहे. आता ही खडी साखर आपल्याला किसमध्ये टाकून घ्यायची आहे आवळ्याच्या, चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला पाणी सुटायला सुरुवात होईल आणि गॅसवर ठेवून आपल्याला आता शिजायला ठेवायचं आहे. तर पहिल्यांदा कढई गरम होईपर्यंत आपल्याला 2 मिनिटांसाठी गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लो फ्लेमवरच हा आवळ्याचा किस शिजवायचा आहे. गॅस मोठा ठेवून तुम्ही आवळ्याचा किस शिजवू नका, पटकन शिजेल पण तसा शिजवायचा नाही आहे, कारण साखर आहे ना ती आवळ्यामध्ये चांगली मिक्स व्हायला पाहिजे, तरच आवळ्याचे लाडू चांगले लागतील. तर अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा आवळा शिजवून घ्यायचा आहे. तर आता बघा किती पाणी सुटलेलं आहे त्याला. दर 5 मिनिटांनी सतत हलवत राहायचं आहे. याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ते बघा आता आवळा आपला शिजत आलेला आहे. चिमटीभर याच्यामध्ये फक्त मीठ टाकायचं आहे, अगदी 1 चिमटी अर्धा किलोसाठी, खूप जास्त नाही वापरायचं आहे. आणि आवळ्याच्या लाडूला चव येते. आता याच्यामध्ये टाकायचं आहे सुंठ पावडर अर्धा चमचा, आवर्जून टाका, ही पोटासाठी एकदम चांगली आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे पाव चमचा वेलची पावडर. आता हे सगळं छानपैकी मिक्स करायचं आहे आणि परत आपल्याला शिजवून द्यायचं आहे. त्याच्यातलं पाणी सगळं आटलं पाहिजे तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला जाणवतं गोळा तयार व्हायला लागला ना, आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सुकं खोबरं. आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तर रेडीमेड मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तर 2 टेबलस्पून फक्त टाकलेलं आहे. आणि थोडंसं ना लाडू चांगले लागतात खायला. ते बघा आपल्या आवळ्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे, तर चमच्याचं थोडं मिश्रण घ्यायचं आणि लाडू वळतो की नाही ते पाहायचं आहे. थोडं हाताला तूप लावा, गरम गरम असल्यामुळे ना हात भाजतात. हे बघा असं बघायचं आहे लाडू वळतो की नाही. कलर चेंज झाला ना की त्याचा लाडू वळणारच. आपलं एकदम मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. आता शेवटी याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 चमचाभर तूप. आता गॅस बंद करून टाकायचं आहे. तूप टाकलं की चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला थंड करून घ्यायचं आहे मिश्रण. तर हलकं कोमट असेल ना तेव्हाच आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. एकदम थंड पण नाही करायचं, नाही तर मग जास्त टाईट होईल. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त लाडू वळतोय की नाही ते बघायचं आहे, तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. याच्यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. 1 वाटी मी घेतलेलं आहे खोबरं, रेडीमेड खोबरं घेतलं आहे. ते मिक्सरमधनं थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, कारण माझ्याकडे बारीक खोबरं नाही आहे, चुरा मिळतो तो. तो खोबरं पण मी बारीक करून घेतलं. आता लाडू वळायला घेऊया. तर लाडू पण आपल्याला आवळ्या एवढेच लाडू वळायचे आहेत, जास्त मोठे लाडू वळायचे नाही आहेत. किंवा त्याच्यापेक्षा छोटे पाहिजे तर छोटे वळू शकता, लहान मुलं खाणार असतील तर. तर हे अर्धा किलोचे लाडू वळायला मला फक्त 10 मिनटं लागलेत. एकदम फास्टमध्ये वळून होतात. ह्या पद्धतीने वळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे लाडू खोबऱ्यामध्ये कोटिंग करून घ्यायचे आहेत, त्याने दिसायला छान दिसतात. जर तुमच्याकडे खोबरं नसेल तर नका लावू आणि पहिल्यांदा बनवताना तुम्ही पाव किलोचेच लाडू बनवून बघा, फार छान लाडू होतात. हे आवळा नुसता आपला खाल्ला जात नाही, तर असे लाडू बनवून खायचे. आता याला पूर्ण सेट होऊन द्यायचे. हे बघा 4 तास मी आवळ्याचे लाडू सेट करून घेतले, फोडून दाखवते. तर अशा पद्धतीने आवळ्याचा लाडू बनला पाहिजे, जास्त नरम ठेवू नका. तर तुम्ही पण असे आवळ्याचे लाडू बनवा, खा, आपल्या मुलांना द्या आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुमचे आवळ्याचे लाडू कसे झाले होते ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.